नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण काय करूया, ब्रेकफास्ट करूया. आणि इकडे मी कढई ठेवलेली आहे, स्टीलची कढई आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. चांगलं बऱ्यापैकी चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकं तापले तोपर्यंतच मी याच्यामध्ये टाकले जिरे. तर जिरेसुद्धा बघा चांगले फुलत आहेत. आता आपण काय करूया, राई म्हणजे मोहरी जी आहे तीसुद्धा आपण टाकूया. आपल्याला अर्धा अर्धा चमचाच घालायचा आहे. जिरे आणि मोहरी बघा चांगले फुलत आहेत, तडतडत आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ता माझ्याकडे थोडा सुकलेलाच आहे, तर तोच मी घालणार आहे. कढीपत्ता घातलेला आहे आणि मिरच्या आहेत त्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घातलेल्या आहेत. एक पाच सहा मिरच्या आहेत ना त्या घातलेल्या आहेत. ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत. आणि इकडे दोन ते तीन चमचे मी इकडे उडदाची डाळ जी आहे तर ती घातलेली आहे. आता उडदाची डाळ आणि कढीपत्ता आणि मिरची जी आहे ती आपल्याला काय करायची, चांगली परतायची आहे. आता उडदाची डाळ आपली चांगली अशी खरपूस भाजली पाहिजे, त्याचा कलर बदलला पाहिजे, अगदी कुरकुरीत अशी लागली पाहिजे. तोपर्यंत आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि मस्त मी इकडे मोठे मोठे दोन कांदे कापून घेतलेले आहेत, दोन टमाटर कापून घेतलेले आहे. तर बघा डाळीचा आपला कलर जो आहे तो असा ब्राऊन झालेला आहे. आता आपण काय करूया, कांदा घालूया. तर आता आपल्याला कुठलाही ब्रेकफास्ट करायचा असेल ना तर कांदा टमाटर जर जास्त घातला ना तर खरंच ब्रेकफास्टची टेस्ट वाढते. तर मी इकडे दोन कांदे घेतलेले आहेत आणि बारीक कापून घेतलेले आहेत. तर आता कांदा घातलेला आहे मी. कांदा आपण काय करूया, चांगला परतूया. आता यातच आपल्याला काय करायचं आहे, थोडं परतल्यानंतर आता आपल्याला टमाटरसुद्धा घालायचं आहे. तर टमाटरसुद्धा मी दोन घेतलेले आहेत, कारण मी याच्यामध्ये हळद किंवा मिरची पावडर असं काही वापरणार नाही आहे कलरसाठी, तर मी टमाटरच वापरणार आहे. टमाटरचा जो हलका जो कलर असतो तर तो कलर मला हवा आहे. आणि आता कांदा आणि टमाटर चांगलं शिजण्यासाठी मी याच्यावरती चिमटभर, अगदी चिमटभर काय करणार आहे, मीठ घालणार आहे. काय होतं, मीठ घातल्यानंतर कांदा आणि टमाटर जो आहे तो चांगला शिजतो आणि पटकन टमाटर आपला विरघळला जातो. तर कांदा टमाटरवरती काय करायचं, थोडं म्हणजे कांदा आणि टमाटर आहे तेवढंच मी तेवढंच मीठ घालणार आहे. उप नंतर आता आपण जेव्हा उपमा बनवणार तेव्हा मी बाकीचं मीठ घालणार आहे.
तर आता अगदी चिमटभर मीठ घालत आहे मी हे सगळं शिजण्यासाठी. आणि आता आपण काय करूया, मीठ घातलेलं आहे, आता आपल्याला परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर काय होतं, पटकन हे शिजलं जातं. तर बघा, आणि इकडे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काय केलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला सुद्धा उकळ आलेले आहे, आता बंद केलं तरी काही हरकत नाही. आणि कांदा टमाटर तुम्ही पाहू शकता खूप छान असा मऊ झालेला आहे. आता आपण काय करूया, याच्यामध्ये एक वाटीने वाटीभर मी याच्यामध्ये रवा घालणार आहे. बारीक रवा आहे. जो रवा मी नेहमी घरी जेव्हा आणते तेव्हा आणल्यानंतर मी नेहमीच असा हलका हलका कढईमध्ये भाजूनच ठेवते डब्यामध्ये. तर कांदा आणि टमाटर जो आहे तो आपला अगदी मऊ झालेला आहे आणि टमाटरचा बघा जो कलर आहे तो सुद्धा अगदी सुंदर कलर आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये रवा घालूया. तर एका वाटीनेच मी एक वाटीभर रवा घातलेला आहे. आता आमच्याकडे कसं आम्ही तिघंजणच आहोत, तर तिघा जणांसाठी एवढं पुष्कळ होतं. तर मला याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालायचे होते, पण उपम्यासाठी आपण पाणी पण वापरणार आहे, म्हणून मग मी शेंगदाणे एका दुसऱ्या भांड्यामध्ये तेल टाकून हलकं हलकं असं कडक व्हायला ठेवलेले आहेत. ते सुद्धा तिकडे कडक होत आहेत. आणि आपला जो रवा आहे तर त्याला बघा कलर, टमाटरचा जो कलर आहे तर तो कलर आलेला आहे बघा, असा ब्राव अबोली कलर असा आलेला आहे. तर बघा छान कलर आलेला आहे. अजिबात आपल्याला याच्यामध्ये हळदीचा वगैरे वापर करायचा नाही आहे किंवा कुठला कलरचाही वापर नाही करायचा आहे. तर रवा आपण काय करूया, या तेलामध्ये चांगला परतून घेऊया. आणि आता आपण काय करायचं आहे, चांगला परतल्यानंतर याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर कसं होतं, पाणी घातलं ना की मग वरून मीठ घालायचं आपण राहून जातं, विसरून जातं. म्हणून मग आत्ताच मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अगोदर आपण कांदा टमाटरसाठी घातलेलंच आहे. आणि आता परत एकदा आपण काय करूया, मीठ घालून परत एकदा हे छानसं परतून घेऊया. तर बघा छानसं परतलेलं आहे आणि गरम पाणीसुद्धा आपलं तयारच आहे. तर आता आपण काय करूया, गरम पाणी घालूया. तर मी इकडे गरम पाणी घेतलेलं आहे, उकळलेलं पाणी आहे आणि अगदी साईडने साईडने असं सोडत आहे पाणी. मी सगळंच पाणी घालत आहे मी, अगदी दोन पेले मी पाणी घेतलेले आहे आणि संपूर्ण पाणी मी घातलेलं आहे. आता तुम्हाला वाटेल की अरे बापरे, ही खी ही तर खीर झालेली आहे, पण नाही, हा उपमा अगदी सुंदर होतो. तर बघा छान आपण मिक्स केलेलं आहे, अजिबात याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ होऊ द्यायची नाही आपल्याला. चांगला सॉफ्ट आपला उपमा झालेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, उपमाचा जो रवा आहे तो चांगला फुलण्यासाठी आपल्याला याच्यावरती झाकण टाकायचं आहे.
आता बारीक गॅसवरती आपलं एक पाच मिनटं आपण काय करूया, झाकून ठेवलेलं आहे. झाकण मी आता काढलेलं आहे आणि बघा अगदी मऊसूत असा आपला उपमा तयार झालेला आहे. आणि कलरसुद्धा बघा अबोली कलर, त्याला हलका लाईट अबोली कलर आलेला आहे. किती सुंदर बघा. आणि घरामध्ये वास तर अप्रतिम सुगंध सुटलेला आहे उपम्याचा. खूप छान झालेला आहे उपमा. आता मोरे साहेबांना आणि पृथ्वीसाठी मी इकडे प्लेट घेते. गरमागरम उपमा ह्या दोघांना मी खायला देते. आता उपमा गरमच आहे, एकदमच गरम आहे, तर त्याच्यामध्ये प्लेटमध्ये घातल्यानंतर असं थोडं पसरते, म्हणजे थोडा थंड पण होईल. एकदमच गरम गरम त्यांना जिभेला चटके लागायचे चान्सेस आहेत. तर प्लेट मोठ्याच घेतलेल्या आहेत मी आणि पसरून पसरून मी याच्यामध्ये त्यांना उपमा घातलेला आहे. दोघांना दोन्ही प्लेटमध्ये मी हा उपमा असा पसरून पसरून घालत आहे. तर उपम्याचा कलर कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर बघा अशा पद्धतीने जो उपमा आहे तो घालून तयार झालेला आहे. आणि आता मी इकडे गार्निशिंगसाठी मस्त असे शेंगदाणे घेतलेले आहेत तळलेले, बारीक शेव घेतलेले आहे आणि अगदी बारीक कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर आता आपण काय करूया, शेव घालूया. एकदम बारीक शेव जी असते ना उपम्यावरती घातल्यानंतर खरंच खूप टेस्टी लागते. तर बारीक शेव माझ्याकडे होतीच, मी नेहमी अशी घालत असते पोह्यांवरती किंवा उपम्यावरती. तर आपण पहिला काय करूया, शेव घालून घेऊया. अबोली कलरचा उपमा, त्याच्यावरती ही पिवळी पिवळी शेव, हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ब्राउनिश झालेले कुरकुरीत असे शेंगदाणे ह्याच्यावरती आपण गार्निशिंगसाठी घातलेले आहेत आणि ते लागताना सुद्धा टेस्टी लागतात. जेव्हा शेंगदाणा हा कुरकुरीत जेव्हा तोंडात येतो ना, अगदी कुरकुरीत लागतो, टेस्ट वाढते उपम्याची. तुम्हाला खरंच खूप छान वाटेल, नक्की बनवून पहा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि हा उपमा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा बनवून पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा बनवल्यानंतर कळेल की बाबा खरंच खूप चांगला झाला आहे. मनीषाच किचनला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मस्त खा आणि स्वस्त राहा. खूप सुंदर असं टेक्चर आलेलं आहे आपल्या उपम्याला, अप्रतिम आपला उपमा झालेला आहे. चला आता मोरे साहेबांना आणि पृथ्वीला देते. श्री स्वामी समर्थ.